आज Mahashivratri आहे. वळूयात Mahashivratri संदर्भातल्या काही महत्त्वाच्या घडामोडींकडे. देशातील बारा ज्योतिर्लिंगांपैकी आठवं ज्योतिर्लिंग असलेल्या हिंगोलीच्या औंढा नागनाथ नागेश दारुकावने या मंदिरामध्ये महाशिवरात्रीचा उत्सव पाहायला मिळतोय. पांडवकालीन असलेल्या मंदिरामध्ये देशभरातील भाविक मोठ्या संख्येनं काल रात्रीपासूनच दाखल झालेत. प्रभू नागनाथाच्या दर्शनासाठी भाविकांच्या लांब रांगा लागल्यात आणि मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आकर्षक अशी फुलांची सजावटही करण्यात आली. औंढा नागनाथ मंदिरातनं घेतलेला आढावा पाहूयात आमचे प्रतिनिधी समाधान कांबळे यांनी.
संपूर्ण देशभरामध्ये आज महाशिवरात्रीचा उत्सव साजरा केला जातो. देशभरातील संपूर्ण महादेवांची मंदिरे जी आहेत ती सजलेली आपल्याला पाहायला मिळत आहेत. मी सध्या हिंगोलीच्या औंढा नागनाथ येथील आठवे ज्योतिर्लिंग या ठिकाणी आहे. आपण बघू शकता या ठिकाणी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या भाविक मोठ्या उत्साहात महादेवाचं दर्शन करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. रात्री शासकीय महापूजा आटोपल्यानंतर या ठिकाणी भाविकांनी दर्शनासाठी रांगा लावलेल्या आहेत. आपण सध्या या मुख्य गाभाऱ्यामध्ये आहोत. या ठिकाणी फुलांची आकर्षक अशी सजावट या महाशिवरात्रीच्या निमित्ताने करण्यात आलेली आहे. महादेव पार्वतीचे या, या आजच्या दिवशी लग्न झालेलं होतं आणि त्या निमित्ताने या ठिकाणी mahashivratri सण साजरा केला जातो आणि त्या निमित्ताने महादेवाच्या या औंढा नागनाथ येथील मंदिराच्या पांडवकालीन मंदिरामध्ये आकर्षक अशी फुलांची सजावट करण्यात आलेली आहे आणि रात्रीपासूनच भाविक या ठिकाणी आलेले आहेत. आपण जर बघायला गेलं तर मोठ्या प्रमाणात राज्यातूनच नव्हे तर देशभरातून भाविक या ठिकाणी दर्शनासाठी आलेले आहेत. लहानापासून ते मोठ्यापर्यंत हे भाविक जे आहेत ते महादेवाच्या दर्शनासाठी औंढा येथे आलेले आहेत. Samadhan Kamble, N D T V Marathi, Hingoli.
ते हिंगोलीमध्ये आपण बघतोय मोठ्या संख्येनं भाविक दाखल झालेले आहेत. अतिशय पारंपरिक आणि जुनं असं हे मंदिर आहे.